बऱ्याचदा मुली मला बोलतात की आमचा नवरा आहे ना, हा ममाज बॉय आहे आणि त्याच्यामुळे आमच्या घरात खूप वाद होतात, भांडणं होतात, की प्रत्येक गोष्टीला हा मम्माला विचारतो, तर काय करायचं? तर बघा, आता ह्याच्यामध्ये ना कारणीभूत तुमचा सासरा आहे. नाही, आता काही येतील खडूस सासरे कमेंट बॉक्समध्ये आणि बोलतील की अगं चाललेलं काय, विचारलं काय तिने, सासू सुनेचा आणि पोराचा विषय होता, तू मध्ये सासऱ्याचा विषय कसा आणला? कारणीभूत सासराच आहे. आता तुम्हाला त्याच्या मागचं मी लॉजिक सांगते. तो सासरा आहे ना तुमचा, तो होता ममाज बॉय, ठीक आहे. त्यामुळे त्याने काय केलं, त्यावेळी आईचं ऐकत बसला, बायकोला इग्नोर केलं, बायकोला फक्त ऑर्डरी सोडायलाच ठेवलेलं घरात. हा पाहुणा येणार चिकन बनव, आज तो पाहुणा येणार मटन बनव, आज हे पाहुणे येणार, आज ही भावकी येणार, हे नातेवाईक येणार, यात्रा आहे, जत्रा आहे, सत्रा आहे, नुसतं तेच. घरातली कामं कर, नातेवाईक भावकी सगळ्यांना जमा कर, त्यांचं सगळं उनी धुनी कर, बाकी तुला कुठे फिरायचं आहे, तुला काय एन्जॉय करायचं ते गेलं तेल लावत. जेव्हा बायको काय मागेल तेव्हा बोलणार आईला विचारू का. मग हे जे खडूस सासरे जुन्या काळातले होते ना, त्यांनी तुमच्या सासूला कधी समजूनच नाही घेतलं, प्रेमच नाही दिलं. मग तिने काय केलं, तिचं सगळं विश्व आहे ना ते त्या पोरामध्ये बघितलं की माझ्या नवरा तर काय आता माझं नशीब खराब होतं म्हणून असला मिळाला, मग आता काय करायचं, माझी स्वप्न माझी पोरं पूर्ण करणार. म्हणून ते पोरांबाबतीत खूप पॉझिटिव्ह असतात. त्यामुळे त्यांचं असं असतं की बाबा माझ्या मुलांनी माझी स्वप्न पूर्ण करावी, मला सगळं विचारावं, मला सगळं सांगावं. त्यांचं असं काही इंटेन्शन नसतं की सून म्हणजे सगळं काही सुनेला विचारून करतात. काही सासू असतात की त्या एकदम कूल असतात की नाही नाही तू बायकोला विचार सगळं, नंतर आम्हाला विचार बाबा, पहिलं बायकोचं बघ. पण काही असतात तेवढ्या पॉझिटिव्ह असतात की नवरा पण असा बावळट मिळाला, आता मुलगा पण असा सुनेच्या आहारात गेला तर माझं काय व्हायचं, माझं आयुष्यभर मी सगळ्यांचं केलं, माझ्या कोण इच्छा पूर्ण करणार. तर प्रॉब्लेम हा सासरा आहे, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही लग्न ठरत असेल, लग्न होणार असेल किंवा तुमचं लग्न झालं असेल झालं असेल त्यांचे चान्सेस नाहीच आहेत, तर हाय तसं ॲडजस्ट करा, ठीक आहे. आता ते सासऱ्याला बोंबल बोंबल बोंबला, सासऱ्याला सांगा सासूला खुश ठेव म्हणजे ती आम्हाला कमी त्रास देईल, ह्याच्यावर एकच उपाय, ठीक आहे. आणि ज्यांची लग्न नाही झाली आहे, ज्यांची लग्न होणार आहे त्यांनी बघा आधी की नवरा प्रत्येक गोष्टीला तुम्हाला बोलतोय का, की मम्मीला विचारून सांगतो तुला, आपण असं काय करायचंय का, तर मग मम्मीला विचारतो. सारखं हगल्या मुतल्याला त्याच्या आईचा फोन पण येतोय आणि ते पण सारखं विचारतंय, तर समजून जायचं ते ममाज बॉय, ठीक आहे. मग तर तुम्ही ठरवा की त्या ममाज बॉयबरोबर लग्न करायचं की नाही करायचं. नाही तर उद्या बोलाल की बाई ते एवढंच निघालं, ते सारखंच मम्मीलाच विचारते, सगळंच मम्मीला विचारते आणि मला तर वैतागच आला आणि मग माझी सासू माझ्या डोक्यातच जाते. प्रॉब्लेम आहे ना त्या खडूस सासऱ्यामध्ये असतं, ते गप गुमान बसतं, गुटू गुटू खातं आणि भांडणं लावतं घरात. हम्म, हम्म. आता येईल काही खडूस सासरे माझ्या कमेंट बॉक्समध्ये येतील आणि बोलतील वाचा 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 वाचा, काय गं ज्योती विषय कुठे चाललेला आणि तू आमच्यावर फिरून आलीस. हे असतातच चौचल, ते गप गुमान असतात, तुम्हाला नाही माहिती, सगळे गेमर मेन सासरे असतात. त्यांनी जर त्यांच्या बायकोला खुश ठेवलं तर त्या बायका येणारच नाहीत पोरांकडे, त्या सरळ बोलणार ए बाबा तुम्ही तुमचं जगा, म्हातारा म्हातारीला आम्हाला मस्त एन्जॉय करू द्या, आम्ही आता जातो कुठेतरी फिरायला, तुम्ही नवीन लग्न केले, तुम्ही तुमचं एन्जॉय करा. पण आपल्या घरातलं म्हातारच शान नसेल तर म्हातारी कशी शानी असणार सांगा मला. सो हे नॉर्मल आहे, हे सगळीकडे आहे, पण ना ते मेन आहे ना ते म्हातारं ओळखायला शिका. खडूस सासरे माझ्या कमेंट बॉक्समध्ये किती आहेत तुम्हाला नाही माहिती, मला माहिती आहे. सगळ्याला कारणीभूत हे लोक बोलतात की बाई असते, एक बाई घर फोडते, एक बाई घर फोडते, असं काही नसतं. बाईशिवाय घराला घर पण नाही. हे पुरुष आहेत ना, हेच घर फोडतात. एक नंबरचे चोंबडे. लग्नाच्या आधी तुम्हाला उलटं सुलटं बोलणार, हां हा असं असं करायचं, तसं तसं करायचं, आपण हे मी तुला जे बोलशील ते देणार. लग्न आलं पलटी, ह्यांची सरकारच पलटते, ते आपली तर पाच वर्षांनी पलटते, हे तर लगेच लग्नाच्या अक्षदा पडल्या शायनरच.
आता ते जे काय झालं गेलं विसरून जायचं, तर लग्न झालं आणि जास्त काय बोललं की मग बोलणार बॅगवर आणि निघ तुझ्या घरी, एक ठरलेली धमकी. मी तुम्हाला बोलते ना, असे ज्यांच्याकडे खडूस सासरे आहेत ना, टाका जुलाबाच्या गोळ्या त्यांच्या वाटीमध्ये जेवणाला बसले की चांगली लागू दे जुलाब, म्हणजे त्यांना कळेल काय असतं. बायकांना त्रास द्यायचा आणि नंतर बोलायची बायको अशी का वागते. ह्या एका माणसामुळे, तुमच्या आधीच्या पिढीच्या माणसांमुळे, त्यांनी जे खुश नसताना ठेवलेलं त्यांच्या बायकोला, त्याच्यामुळे तुमच्या संसारात प्रॉब्लेम होतो. ठीक आहे, तर लग्न झालं की पहिलं पकडायचं म्हाताऱ्याला, ए तुम्ही तुमच्या बायकोला खुश ठेवा, तुम्ही कपला कपली एन्जॉय करा, तरच आम्ही कपला कपली एन्जॉय करू शकतो. हे मेन आहे. ठीक आहे, तर आता ह्याच्या व्यतिरिक्त मी जास्त काही सांगू नाही शकत, नाहीतर बाई काय बोलायचं. कमेंट तर मला असल्या खतरनाक येणार आहेत की आता तुम्ही बघाच खाली, लय बोलणार आहेत मला, कारण माझं तोंड आहे की ते बोलतं खरं आणि मग लोकांना ते पचत नाही, मग त्यांना पण मला मग कमेंट बॉक्समध्ये जुलाबाच्या गोळ्या टाकाव्याच लागतात. काय करणार, असंच आहे खरं बोललं की खरंच.